येत्या बाराव्या दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता पडणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजना छोटे किसानों के लिए म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. त्यातच पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता. त्याच्यानंतर आता एकोणीसव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर एकोणीसवा हप्ता येणाऱ्या या पुढच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांना एक काम करावं लागणार आहे, ई के वाय सी करून घ्यायचं आहे आणि तुमचा मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे. नावामध्ये काही तफावत असल्यास ते सुद्धा तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचं आहे. त्यातच आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट आलेली आहे. पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता या दिवशी प्रसिद्ध होईल. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता फेब्रुवारीच्या अखेरीस जारी केला जाईल. मीडिया रिपोर्टनुसार पंतप्रधान मोदी चोवीस फेब्रुवारी रोजी बिहारला भेट देतील आणि कृषी कार्यक्रमामध्ये सहभागी होतील आणि इतर विकास कार्यक्रम सुरू करतील आणि त्यानंतर एकोणीसवा हप्ता वितरित करतील, अशी या ठिकाणी माहिती मिळत आहे. त्यापूर्वी एक शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे. पीएम किसान सन्मान निधी योजना ही सुरक्षित आणि सतर्क शेतकऱ्यांसाठी आहे. आता पी एम किसानच्या लाभार्थ्यासाठी ऑनलाईन धोकाधडी होत आहे, त्याच्यापासून सावध राहण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपली व्यक्तिगत जी माहिती आहे ती सोशल मीडियावर तुम्ही शेअर करू नका आणि अधिकाधिक जे अधिकृत वेबसाईट आहे तेच उपयोग करा. त्याच्यानंतर तुम्हाला असे फ्रॉड कॉल येऊ शकतात, फ्रॉड मॅसेज येऊ शकतात, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं नाही आणि आपलं नेहमी जी बँक अकाउंट आहे ते तुम्हाला नेहमी चेक करायचं आहे, असं आवाहन या ठिकाणी केंद्र सरकारकडून करण्यात आलेलं आहे. आता अधिकृत माहिती जर तुम्हाला या ठिकाणी पी एम संबंधी विचारायची आहे किंवा माहिती जाणून घ्यायची आहे तर तुम्हाला साथ देणार आहे P M Kisan A I chatbot. याच्यावरती तुम्हाला प्रश्न आणि उत्तरं दोन्हीसुद्धा तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दल, किसान कार्ड क्रेडिटबद्दल, त्याच्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला या P M Kisan A I chatbot मित्रद्वारे मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.